आक्राळे परिसरात मजुरांचा तुटवडा, स्थानिक मजुरांचं स्थलांतर झाल्याने बाहेरून येत आहे मजूर. नंदुरबार तालुक्यातील आक्राळे परिसरात सध्या कापूस वेचणी व मिरची तोडणीला सुरुवात झाली असली तरी मजुरांच्या टंचाईमुळे शेतकऱ्यांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. मजूर उपलब्ध नसल्याने शेतात पिके तयार होत असूनही वेचणी व तोडणीची कामे रखडली आहेत. दिवाळीनंतर कापूस वेचणीसाठी व इतर परिपक्व पिके काढण्यासाठी तयार असतानाच अवकाळी पावसाने हजेरी लावल्याने ही सर्व कामे खोळंबली होती. तसेच पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान देखील झाले आहे. मागील 2 ते 3 दिवसापासून वातावरण निवडल्याने व आकाश निरभ्र असल्याने कापूस वेचणी व मिरची तोडणी व इतर पिके काढणीसाठी शेतकऱ्यांची लगबग असताना मात्र मजूर उपलब्ध होत नसल्याने खूपच तारांबळ उडत असून शेतकरी हवालदिल झाला आहे. दिवाळीपूर्वी स्थानिक मजुरांचं गुजरात राज्यात व इतर भागात स्थलांतर झाल्याने शेतमजुरीसाठी पुरेसे उपलब्ध होत नाहीत. त्यामुळे शेतकऱ्यांना बाहेर गावाहून मजूर बोलवावे लागत आहेत. या मजुरांना दररोजच्या मजुरीबरोबरच गाडेभाडेही वेगळे द्यावा लागत असून त्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक भूदंड बसत आहे. सध्या परिसरात कापूस वेचणीसाठी 10 रुपये किलो तर मिरची तोडणीसाठी 5 रुपये किलो एवढी मजुरी देण्यात येत आहे. मात्र तरीही मजूर उपलब्ध होत नसल्याने शेतकऱ्यांना मोठा ताण जाणवत आहे. शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की कापूस व मिरची दोन्ही पिके मेहनतीची आहेत. मजुरांशिवाय शेतीचं काम अशक्य आहे. मजुरांचा तुटवडा वाढल्यास पिके शेतातच वाया जाण्याची वेळ येईल. दरम्यान आधीच अवकाळी पावसामुळे परिपक्व पिकांचं प्रचंड नुकसान झालेले असताना त्यातच शेतमजुरांच्या वाढत्या मजुरी दरांमुळे आणि स्थलांतरामुळे ग्रामीण शेती व्यवस्थेवर आर्थिक दबाव निर्माण झाला असून शेतकऱ्यांच्या चिंतेत भर पडला आहे. MDTV न्यूजसाठी प्रतिनिधी काशीनाथ रजाळे, आक्राळे.